शेतकरी बांधवांनो, मोठी खुशखबर आलेली आहे. ज्यांची धान विमा योजना मंजूर झाली होती ना, त्यांच्या खात्यात हेक्टरी तब्बल वीस हजार रुपयांचा बोनस इथे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण लक्षात ठेवा, सगळ्यांना अजून पैसे आलेले नाहीत. काहींच्या खात्यात पैसे आलेत तर काहींच्या खात्यात अजून पैसे आलेले नाही आणि काहींच्या यादीत नाव आहे पण रक्कम अजून थांबलेली आहे. मग तुमचं नाव या यादीत आहे का? तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत की नाही? आणि जर अजून झाले नसतील तर पुढचा टप्पा नेमका कोणता आहे? या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर इथे पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे, पैसे कसे तपासायचे आणि बोनस मिळत नसेल तर तक्रार कुठे करायची, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमचं नाव यादीत असेल आणि तुम्ही जर चुकवलं तर तुम्हाला वीस हजार रुपयांचा फायदा इथे हातातून इथे सुटण्याची शक्यता आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघू शकता. बघा, इथे महाराष्ट्र राज्यातील धान उत्पादन शेतकऱ्यांसाठी अखेर एक मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. गेल्या हिवाळी अधिवेशनात जाहीर झालेले प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचं धान खरेदीवरील बोनस आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघू शकता, बघा इथे एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मागील हिवाळी अधिवेशनात काय झालेलं होते की इथे तो निर्णय आहे ना हा जाहीर झालेला होता. प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचं धान खरेदीवर बोनस आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर इथे जमा होण्यास इथे सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या योजनेसाठी सरकारने एकूण अठराशे कोटींचा निधी जो आहे ना हा मंजूर केला आहे. प्रदीर्घ परीक्षेनंतर का होईना निधी जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. बघा, या योजनेसाठी सरकारने एकूण अठराशे कोटींचा जो निधी आहे ना हा मंजूर केलेला आहे. उशिरा का होईना पण आता जे पैसे आहे ना, हा जो निधी आहे ना हा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे जमा होण्यास इथे सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये इथे समाधानाचे वातावरण आहे. तुमचा बोनस जमा झाला आहे की नाही हे कसं तपासावे आणि प्रथम टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती खालील आपण इथे बघणार आहोत. बघा, आता तुमचा जो बोनस आहे हा जमा झाला आहे की नाही आता हे कसं तपासायचं आणि प्रथम टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना इथे प्राधान्य मिळणार आहे हे सर्व जी माहिती आहे ना ती आपण याबद्दलची सविस्तर माहिती आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपण शेवटी यादीसुद्धा बघणार आहोत. बघा, धान बोनस योजना महत्त्वाचे तपशील आणि निधीचे वितरण. मागील काळात निधी वितरणाचे काही तांत्रिक अडचणी आणि नोंदीच्या तपासणीमुळे उशीर झाला होता. मात्र आता ही जी प्रक्रिया आहे ना ही मार्गी लागलेली आहे. आता योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे ना हे कोणते आहे ते आपण इथे आधी बघणार आहोत आणि त्यानंतर आपण स्टेप वाईज कोणत्या जिल्ह्याला आधी प्राधान्य दिले देण्यात येणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना पहिला इथे निधी भेटणार आहे ती सर्व माहिती आपण इथे बघणार आहोत. बघा, प्रति हेक्टरी वीस हजार रुपये आपल्याला इथे भेटणार आहे. जो मंजूर निधी आहे ना हे एकूण अठराशे कोटी रुपये इतका मंजूर झालेला आहे. आणि पात्र शेतकरी कोणते आहे याच्यामध्ये आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशनमध्ये नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी हा बोनस इथे जमा होणार आहे. आता निधी वितरणाची सद्यस्थिती कशी आहे ते सुद्धा इथे समजून घेण्याचे इथे महत्त्वाचं आहे. बघा, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून या निधीचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा करण्यास इथे सुरुवात झालेली आहे. बघा, सतरा ऑक्टोबरपासून या निधीचे जे वितरण आहे ना हे सुरू झालेले आहे आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहे ना हे जमा सुद्धा झालेले आहे. प्रथम टप्पा हा गोंदिया जिल्ह्यासाठी आहे. पहिल्या टप्प्यात इथे गोंदिया जिल्हा येतो, त्यानंतर भंडारा, नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जी रक्कम आहे ना ही जमा करण्यास इथे सुरुवात झालेली आहे. आता तुमचा जिल्हा यापैकी एक आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता जे उर्वरित जिल्हा आहे ना या जिल्ह्यांची रक्कम पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यानंतर लवकरच जमा इथे केली जाणार आहे. आता हे जिल्ह्याचा इथं टप्पा जो आहे ना हा पूर्ण झालेला आहे आणि जे उर्वरित जिल्हे राहिलेले आहे ना चौतीस ते पस्तीस त्या जिल्ह्यांना सुद्धा इथे लवकरच इथे निधी जमा होण्याची इथे शक्यता आहे. आता शेतकऱ्यांचे मत आणि निधीचे महत्त्व, आता यावर शेतकऱ्यांचे मत काय आहे आणि जे निधीचे महत्त्व आहे ना ते काय आहे ते सुद्धा इथे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, शेतकऱ्यांच्या प्रश्नानंतर आणि विधानसभेत प्रश्न उपस्थित झाल्यावर हा निधी अखेरीस वितरणात होत आहे. या निधीबद्दल शेतकऱ्यांची भावना इथे खालीलप्रमाणे. आता यावर नेमके शेतकरी बांधवांनी काय भावना व्यक्त केलेली आहे ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. बघा, पेरणीपूर्वीची अपेक्षा. शेतकऱ्यांची इच्छा होती की खरीप हंगामाची पेरणी करण्यापूर्वीच हे पैसे जमा व्हावेत. पेरणीसाठी बी बियाणे आणि खत खते खरेदी करण्यासाठी निधीची तातडीने आवश्यकता होती. बघा, इथे शेतकरी बांधवांनी त्यांची इच्छा इथे प्रकट केली होती. त्यांनी काय म्हटलेलं होतं की जर खरीप हंगामाची पेरणी करण्यापूर्वी जर पैसे आले असते ना तर बरं झालं असतं, कारण की आम्ही तेव्हा पेरणीसाठी बी बियाणे घेतलं घेतना घेता आले असते, त्यानंतर खते खरेदी कर करता आले असते या निधीतून, परंतु उशिरा का होईना पण आता त्यांच्यामध्ये समाधानाची ते वातावरण आहे. आता सध्याचा आधार कसा आहे, पेरणीपूर्वी पैसे मिळाले नसले तरी आता हा निधी जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितता मोठा आर्थिक आधार इथे मिळालेला आहे. यामुळे शेतीची इतर कामे इथे पूर्ण करणे इथे सोपे सुद्धा झालेले आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव यादीत कसं तपासायचं ते आता इथे महत्त्वाचा पॉईंट आपण इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा, बँक खाते तपासा. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं की तुमचं बँक खाते आहे ना हे एकदा तपासून घ्यायचं आहे. तुमच्या बँक खात्याच्या पासबुकवर नोंदीची किंवा बँक स्टेटमेंटची इथे तुम्हाला तपासायचं आहे. तुम्हाला तुमच्या बँक पासबुकवर एकदा एंट्री करून घ्यायची. ते एंट्रीमध्ये आपल्याला सगळं कळतं की कोणत्या पैसे आपल्याला आलेले आहेत आणि कोणते आलेले नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे आपण दुसरं कोणतं चेक करू शकतो की तुम्हाला एस एम एससुद्धा मेसेजसुद्धा इथे येऊ शकतो मोबाईलवर की तुमच्या अकाउंटवर या या याचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुमच्या मोबाईलवर एस एम एस आला आहे का नाही हे एकदा तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. हे सुद्धा महत्त्वाचं असतं मित्रांनो, कारण की कधी कधी काय होतं की आपल्याला मेसेज आल्यानंतरसुद्धा आपण इथे बघत नाही की आपल्याला पैसे आले आहेत की नाही आणि तो मेसेज तसाच पडून राहतो आणि आपल्याला कळतसुद्धा नाही की आपल्या अकाउंटवर जे पैसे आहे हे जमा झालेले आहेत. त्यानंतर तिसरं म्हणजे जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधायचा आपल्याला. ज्या शेतकऱ्यांनी धान खरेदीसाठी नोंदणी केली आहे त्यांनी अधिकृत माहितीसाठी जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या किंवा आदिवासी विकास महामंडळाच्या संबंधित कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तिसरा आणि सरळ सोपा मार्ग म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी धान खरेदीसाठी नोंदणी केली होती ना त्यांनी अधिकृत माहितीसाठी जे आपलं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन असतं ना किंवा जे आदिवासी विकास महामंडळ असतं संबंधित कार्यालयाशी आपल्याला इथे त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. हे सगळ्यात सोपं आहे. त्यानंतर प्रदीर्घ परीक्षेनंतर का होईना हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होत असल्यामुळे राज्यातील धान उत्पादन शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. बघा, इथे उशिरा का होईना पण हा जो निधी आहे ना हा शेतकरी बांधवांच्या खात्यावर इथे जमा होत असल्यामुळे राज्यातील जे धान उत्पादक शेतकरी आहे ना या शेतकऱ्यांमध्ये आता समाधानाचे वातावरण इथे निर्माण झालेले आहे. तर अशी ही योजना होती. ही योजना तुम्हाला इथे पैसे जे आहे ना हे जमा झाले का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, कारण की सतरा ऑक्टोबरपासून हे जे याचे पैसे आहे हे पैसे जमा होण्यास इथे सुरुवातसुद्धा झालेली आहे. तुमच्या अकाउंटवर इथे पैसे जमा झालेत का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर झाले नसेल तर मी तुम्हाला तीन सोपे पर्याय इथे सांगितलेले आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला बँक स्टेटमेंट म्हणजे तुम्हाला पासबुकवर एंट्री करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे कळून जाते की तुम्हाला पैसे इथे जमा झाले आहेत की नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला इथं तुमचा मोबाईलमधला जो मेसेज आहे ना तो चेक करायचा. पण मेसेज चेक करताना तुम्ही जो मोबाईल नंबर आपल्या अकाउंटशी लिंक केलेला असेल तोच तुम्हाला इथे बघायचा आहे, नाही तर आपण दुसऱ्याच मोबाईलचा मेसेज इथे बघत बघू बघत बसू आणि आपण समजू की आपल्याला पैसे चालले नाही. त्यामुळे तुमचा जो मोबाईल नंबर आधार लिंक बँकेला लिंक असेल त्याचंच आपल्याला इथे माहिती इथे बघायची. आणि त्यानंतर सरळ सोपा मार्ग म्हणजे तिसरा मार्ग म्हणजे आपल्याला त्यांच्या कार्यालयाशी येथे संपर्क साधायचा आहे. कोणत्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे? आपल्या जिल्हा मार्केटिंग फेडरेशन किंवा जे आदिवासी विकास महामंडळाचं हे जे ऑफिस असतं ना या ऑफिसशी आपल्याला सरळ त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. ते आपल्याला जी सर्व जी माहिती आहे ना ही सर्व माहिती ते आपल्याला इथे देऊन टाकतात, त्यांना सगळं माहिती असतं. त्यानंतर इथे पहिला जो टप्पा आहे हा भंडारा, गोंदिया आणि नाशिक या जिल्ह्यांना इथे प्रथम प्राधान्य हे जे आहे ना हे दिलेलं आहे. या पहिल्या शेतकऱ्यांना इथे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे जे पैसे आहे हे भेटलेले सुद्धा आहे. त्यामुळे बाकीचे उर्वरित जिल्हे आहे ना या जिल्ह्यांना सुद्धा इथे लवकरच निधी जो आहे हा वाटप इथे सुरू होणार आहे. दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अलर्ट राहायचं आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी तुमच्या अकाउंटवर इथे पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे सर्वात ही माहिती आहे ना ही माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. तर चला भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.